मित्र हो, नमस्कार. आज विषय अनामिक भय, भ्रम, संशयवृत्ती, स्वभाव. बरं, असं कसं? हे नेमकं मलाच का बरं? मनात सतत शब्द घोंगावत राहणे, ठराविक व्यक्तीकडे न पाहणे, नजर देणेच नको असं वाटणे, ते ते तिथंच बरे तर्क लावून त्यांच्यापासून दूर. अनेक कहाण्या ऐकल्या, स्वभाव कसा वगैरे. असंच ना? हो, तसंच. हा भावनेचा खेळ असतो, कल्पनेशी असतं हो. चालते वाहन जसे मागे गाव मागे टाकत धावते, तसंच हे जीवन, हे जगणं स्वीकारावं. बरं. तितक्यापुरती समजूत मनाला बरं असतं. भयभीत मन पुन्हा त्याच व्यक्तीवर, त्यांच्या स्वभावावर विश्लेषण करायला लागतं. जगामध्ये प्रत्येक माणूस हा मनाबरोबर बोलत असतो, वागत असतो, जगत असतो. बडबड आवडते, व्यक्त होताना त्रासदायक, आनंददायक विचार मांडणे. हेच मन मानस होय. यांच्यासारखे, त्यांच्यासारखे ही तुलना करत माणूस आपल्यासारखा तरी तो असतो का? बोलण्यातला स्वभाव आणि वागण्यातला अनुभव. केवळ अनुभव जगणं हीच आनंदात जगण्याची कला आहे. धन्यवाद.